कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर करण्यात आले आहे. नुकत्याच संपलेल्या पावसाळी अधिवेशनात विधान परिषद सभागृहात कामकाज सुरू असताना राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न असताना कृषिमंत्र्यांचा हा व्हिडिओ समोर आल्याने विरोधकांनी त्यांच्यावर कडाडून टीका केली आहे. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या कृत्याबद्दल त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा याकरिता भंडारा शहर तसेच भंडारा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ता यांनी दिनांक बावीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान जिल्हाधिकारी भंडारा यांना निवेदन देऊन कृषिमंत्र्यांचा जाहीर निषेध केला. निवेदन देताना पक्षाचे भंडारा शहर अध्यक्ष मधुकर चौधरी, भंडारा शहर अध्यक्षा शाहिना खान, अजय मेश्राम, चंद्रशेखर भिवगडे, श्यामकुवर, विनोद वट्टी, शशी उके, रूपचंद मेश्राम, देविदास मारबते, शुक्राचार्य डोंगरे, संजय निंबार्ते, नितेश मारवाडे, संजय गायधने, जितेश ठोंबरे, राजा खान आणि अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.